व्हायरल व्हिडिओ, मका पेरणी यंत्र कशा पद्धतीने चालत आहे हे पाहण्याआधी या चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर सोशल मीडियावरती ट्रॅक्टरचे अनेक नवीन नवीन व्हिडिओ व्हायरल होत असतात, पण या छोट्या ट्रॅक्टरची करामत पाहून सर्वच नेटकरी थक्क झालेले आहेत. आणि या अप्रतिम असे मका पेरणी यंत्र चालू आहे आणि हा महिंद्रा जो दोनशे पंचेचाळीस डी आय हा ट्रॅक्टरचे मॉडेल असून या ट्रॅक्टरद्वारे या यंत्राद्वारे मका पेरणी यंत्र तसेच पाठीमागे मका पेरत असताना त्याबरोबर मटेरियल सोडणे हे बरेच काम या ट्रॅक्टरद्वारे यंत्राद्वारे करण्यात येत आहे. हा कमी वेळात जास्त काम करणारा हा व्हिडिओ आपण पाहू शकता. आणि मजुरांचे जास्त मजूर लागण्याची या यंत्र असल्यामुळे गरज नाही. आपणास काय वाटते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.